ipl season अठराची सुरुवात अगदी काही दिवसांवरती आले, म्हणजे पुढच्या जेमतेम दोन एक दिवसात के के आर आणि rcb यांच्यात बावीस मार्चला सलामीची लढत होईल आणि त्यानंतर तेवीस मार्चला दोन पारंपरिक प्रतिस्पर्धी मुंबई आणि चेन्नई रविवारी दोन हात करताना पाहायला मिळतील. आज या व्हिडिओत आपल्याला ipl विषयी म्हणजेच ipl दोन हजार पंचवीस सीझन अठरा विषयी बोलायचं आहे, पण आपल्याला कोणत्याही टीमबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून बोलायचं नाही आहे. तर या व्हिडिओतनं आपल्याला यंदाच्या आयपीएलची वैशिष्ट्य काय आहेत याच्यावरती एक नजर टाकायची आहे. I P एलवरती Gheun Taak पहिल्यांदा व्हिडिओ बनवत आहे, त्यामुळे तुम्हाला जर I P एलच्या हटके बातम्या हव्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये जाऊन कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रपरिवारात पाठवा आणि Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे अमेय भिवंडीकर. ipl दोन हजार पंचवीसचं बिगुल वाजलंय आणि प्रतीक्षा आहे ती बावीस मार्चची. यंदाच्या I P एलमध्ये काही खास गोष्टी ज्यांच्याबद्दल आपल्याला बोलायचं आहे, चला तर जाणून घेऊया काय आहे यंदाच्या I P एलमध्ये खास. यंदाच्या I P एलमध्ये आपण एका तेरा वर्षाच्या कोवळ्या युवकाला मैदानात उतरताना पाहणार आहोत. बिहारचा वैभव सूर्यवंशीला यंदाच्या ऑक्शनमध्ये संजू सॅमसनच्या राजस्थान रॉयल्सनं एक कोटी दहा लाखांच्या बोलीला आपल्या टीममध्ये सहभागी करून घेतलं. सत्तावीस मार्च दोन हजार अकरा साली जन्मलेल्या वैभवचं वय आहे जेमतेम तेरा वर्ष. I P एलमध्ये कमी वयात पदार्पण करणारा वैभव पाचवा खेळाडू आहे. मात्र सर्वात कमी वयात पदार्पण करण्याचा विक्रमसुद्धा वैभव सूर्यवंशीच्या नावावरती होऊ शकतो. आजवर हा रेकॉर्ड प्रयास रे वर्मनच्या नावावरती आहे, ज्यांनी सोळा वर्ष आणि एकशे सत्तावन्न दिवस वय असताना I P एलमध्ये पदार्पण केलं होतं आणि त्या खालोखाल सध्या मुजीबुर रहमानचा क्रमांक लागतो. मुजीबने सतरा वर्ष आणि अकरा दिवसाचं वय असताना I P एलमध्ये पदार्पण केलं होतं. वैभव ipl दोन हजार पंचवीसच्या पहिल्याच सामन्यात पदार्पण करू शकतो अशी दाट शक्यता आहे. वैभवने विनू मंकड ट्रॉफीत सर्वात कमी वयात शतक झळकवण्याचा पराक्रम केलाय, तर अवघ्या बाराव्या वर्षी त्याच्या नावावरती रणजीत पदार्पण करण्याचा विक्रम आहे. वैभवने अंडर नाईन्टीन टेस्टमध्ये ऑस्ट्रेलियाविरुद्ध अठ्ठावन्न चेंडू शतक झळकवलंय. I P एलचा अठरावा मोसम चार खेळाडूंसाठी खास असणार, कारण हे चार खेळाडू I P एलच्या संपूर्ण हंगामासाठी खेळलेत. दोन हजार आठमध्ये I P एलला सुरुवात झाली आणि हे चारही खेळाडू I P एलच्या प्रत्येक सीझनमध्ये खेळताना पाहायला मिळालेत. virat kohli यांना बँगलोरकडून आपला अठरावा सीझन खेळतोय. याखेरीज रोहित शर्मा मुंबईसाठी तर महेंद्रसिंह dhoni चेन्नईसाठी सर्वात सक्सेसफुल कॅप्टन म्हणून आपली छाप सोडणारे कर्णधार आहेत. रोहितने मुंबईसाठी दोन हजार तेरा, पंधरा, सतरा, एकोणीस आणि वीस साली अजिंक्यपद मिळवून दिलंय, तर dhoniनं चेन्नईला दोन हजार दहा, अकरा, अठरा, एकवीस आणि तेवीस साली चॅम्पियन केलंय. आजवर आठ संघातनं खेळलेला मनीष पांडे सुद्धा I P एलच्या अठराव्या सीझनमध्ये खेळताना पाहायला मिळणार आहे.
यंदाच्या I P एलमध्ये आणखीन एक खास गोष्ट असणार आहे, ती म्हणजे आजवर स्पर्धेच्या सातव्या सामन्यापर्यंत खेळाडू बदलता येऊ शकत असे. म्हणजे एखाद दुसरा खेळाडू दुखापतग्रस्त झाला आणि तो पुढचा हंगाम खेळू शकणार नाही किंवा वैयक्तिक कारणास्तव खेळाडूनं माघार घेतली तर सुधारित नियमाप्रमाणे त्या संघाच्या बाराव्या लीग म्हणजेच साखळी सामन्यापर्यंत नोंदणीकृत उपलब्ध खेळाडू तो संघ निवडू शकतो. मात्र इथं मानधनाच्या बाबतीत नियम असा आहे की जो बदली खेळाडू असेल त्याचं मानधन दुखापतग्रस्त खेळाडूच्या मानधनापेक्षा जास्त नसेल. पी एस एल अर्थात पाकिस्तान सुपर लीग आणि I P L यांचा यंदाचा हंगाम जवळपास एकाच वेळेस खेळवला जाणार आहे. म्हणजे पाकिस्तान लीग अकरा एप्रिल ते अठरा मे असणार आहे, तर I P L बावीस मार्च ते पंचवीस मे अशी असणार आहे. आता याच पाकिस्तान लीगने मुंबईच्या ताफ्यात असणाऱ्या ऑलराऊंडर कॉर्बिन बॉशला नोटीस पाठवली आहे. साऊथ आफ्रिकेच्या या खेळाडूची निवड पेशावर जाल्मीनं केलेली होती, मात्र I P एलचं महत्त्व लक्षात घेत बॉशनं हा करार मोडला आणि त्यामुळेच आता त्याला कायदेशीर नोटीस पाकिस्तान बोर्डाकडनं पाठवण्यात आलेली आहे. मल्टिपल लीगमध्ये मुंबई इंडियन्स खेळत असल्यामुळे आपण तिथे खेळायला प्राधान्य दिल्याचं बॉश म्हणालाय, त्यामुळे आता यावरही सर्वांची नजर असणार आहे. या व्हिडिओच्या सुरुवातीला आपण सगळ्यात तरुण खेळाडूवरती नजर टाकली, आता I P एलच्या सगळ्यात वयस्कर खेळाडूवरती नजर टाकूया. चेन्नईला पाच वेळा अजिंक्यपद पटकावून देणाऱ्या थालाची चेन्नईत दादागिरी चालते. थालाचा अर्थ लीडर किंवा कॅप्टन असा होतो. थाला रिटायर होणार का याची उत्सुकताही यंदाच्या सीझनच्या शेवटी असेल, कारण हाच थाला म्हणजे dhoni आज त्रेचाळीस वर्षाचा आहे आणि वयापुढे थांबावं लागतं हे सत्य आहे. मात्र dhoniचा फिटनेस आजही भल्या भल्यांना तोंडात बोटं घालायला लावतो. तुम्हाला I P L season अठरा बाबतची ही माहिती कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. तुमच्याकडे सुद्धा काही माहिती असल्यास ती शेअर करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.